गाईज, कशा आहात सर्वजण? Tejaswini KD recipes and blog तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आहे वैशाखी पौर्णिमा, म्हणजे तथागत गौतम बुद्ध यांची जयंती. त्यानिमित्ताने आता आम्ही विहारात जात आहोत. चला तर बघूया. संचा बघू शकता, संचा बघ, गोल गोल फिर दाखव ड्रेस, फिर गोल. इकडे मम्मी पण आता रेडी झालेले आहेत, आम्ही दोघी पण जात आहोत. इकडे बघू शकता मी एकदम सकाळीच एकदम सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. खूप छान अंगणामध्ये रांगोळी अशी असली ना खूप प्रसन्न वाटतं, खूप भारी पण वाटतं. आणि त्यानंतर आम्ही आलो आहे विहारामध्ये. आमच्या घराजवळच विहार आहे, तक्षशिला बुद्ध विहार. आणि विहारात आल्यानंतर खूप भारी वाटतं, खूप अलग सुकूनच भेटतं, एकदम मनाला एकदम शांत वाटतं. आणि शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध आज यांची जयंती पण होती. आता मी यांना वंदन करत आहे, मम्मी पण त्यांना वंदन करत आहे. खरंच विहारात आल्यानंतर खूप मस्त वाटतं, एकदम शांत वाटतं. जर का त्यांचा विचार जर का आपण अंगीकारला तर आपल्या सर्वांचं जीवन खूप सुंदर होईल. आणि इकडे बघू शकता या मम्मींच्या फ्रेंड आहे, साळवे आई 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 आहेत या. आणि इकडे
असं करा तुम्ही.
काय
काय तिथं नका उचलू बाई आता. देवाच्या उचलू नका. तुम्ही त्याच्या ठेवायच्या आत द्या.
हां करा करा.
ठेवायच्या आत मग दे.
त्यानंतर सगळ्या बायका तर विहारामध्ये जमल्या आहेत आणि अजून पण येत आहेत. खूप मोठा असा कार्यक्रम आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आमची एकदम भव्य दिव्य रॅली पण निघली आहे, ते पण तुम्ही बघा, तुम्हाला कळेलच. त्यानंतर संचा पण तिकडे वंदन करत आहे. आणि ह्या बगळे आंटी, ज्योतिताई, गंगावणे आंटी या सगळ्या आहेत. या सगळ्या माझे blog बघतात, त्यांना फार आवडतात माझे व्हिडिओ. खूप फ्रेंडली आहेत या, खूप मजा येते विहारात आल्यानंतर, खूप मस्त एन्जॉय करतो आम्ही सर्वजण. या आहे आमच्या मनीषाताई, कल्याणी, चिऊ.
पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, महाकारुणिक तथा.
त्यानंतर आता आम्ही सामूहिक वंदना घेत आहोत.
त्यानंतर गरड सरनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं.
सर्वांचं अत्यंत सुंदर असं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. मंडप, भोजनदानाचा कार्यक्रम आणि उपासकांना बसण्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था हे सर्व पाहून नियोजन चांगलं वाटलं. यानिमित्त मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि मला यानिमित्त बोलण्याची संधी दिली.
आणि त्यानंतर खीरदान पण सुरू झालं. इकडे आता खीरदान होत आहे. त्यानंतर इकडे आता खीरदान होत आहे आणि सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केलं. मी देखील थोडंसं भाषण केलेलं आहे, तुम्ही बघा शेवटपर्यंत, तुम्हाला कळेलच.
बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जगाला शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध आणि या बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारे खऱ्या अर्थानं dr babasaheb ambedkar आणि तुम्हा सर्वांना jay bhim करून मी माझे दोनच शब्द बोलते आहे, कारण 12 वाजलेले आहे, सर्व उन्हात बसलेले आहेत, गरमी अतिशय होत आहे आणि म्हणून मी फक्त दोन शब्द बोलणार आहे.
त्यानंतर रीमाताईंनी पण खूप मस्त मोलाचं आम्हाला मार्गदर्शन केलं. आणि आता इकडे आता मी भाषण द्यायला जात आहे.
सादर करणार आहे. यानंतर लगेच आपल्याला गीत गायन झाल्यानंतर भोजनदानाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, तरी सर्वांनी भोजनदान करूनच जावं.
इथे उपस्थित सर्वांना माझा सप्रेम jay bhim. तथागत गौतम बुद्धांना व भारतरत्न dr babasaheb ambedkar आंना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. आज वैशाखी पौर्णिमा म्हणजे तथागत गौतम बुद्ध यांची जयंती. तथागत गौतम बुद्ध यांची जयंती भारतातच नाही तर संपूर्ण विश्वात साजरी केली जाते. आणि आजचा हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप मोठा सण आहे. जसं इतरांसाठी दिवाळी, दसरा असा मानला जातो, तसं आपल्यासाठी तथागत गौतम बुद्ध यांची जयंती आपल्या सर्वांसाठी खूप मोठा असा सण आहे. तथागत गौतम बुद्धांनी आपल्याला खूप सारे प्रेरणादायी विचार सांगितलेले, सुविचार सांगितलेले. त्यातले काही 30 प्रेरणादायी विचार सुविचार मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करते, तर तुम्ही ते ऐकावे. आपल्या वयावर आणि पैशावर कधीच घमंड करू नका, कारण या गोष्टी मोजल्या जातात, त्या एक ना एक दिवस संपतातच. अपेक्षा संपल्या की मनाची शांती निर्माण होते. स्वतःशिवाय कोणालाही शरण जाऊ नका. स्वतःवर अधिक प्रेम करा. श्रीमंत आणि गरीब ही दोन्ही माणसं सारखीच असतात, दोघांवरही दया करा. आपण संकट आणि त्रास हे सगळ्यांनाच असतात. या 100 मित्र मैत्रिणीपेक्षा एक असा मित्र चांगला ज्याला तुमचे दुःख न बोलताही समजेल. मूर्खांशी मैत्री करण्यापेक्षा एकटे राहणे हे कधीही शहाणपणाचे आहे. आपल्या चुका दाखवून आपल्यावर पुढे नेणारा व तरीही आपल्यावर आदर करणारा हा आपला खरा मित्र असतो. जे तुमचा आदर करत नाहीत अशा व्यक्तीसह राहण्यापेक्षा एकटे राहणे अधिक चांगले. मित्र तो असतो जो तुम्हाला तुम्ही जसे आहात त्या गुण दोषासह स्वीकारतो आणि तुमच्या प्रगतीमध्ये तुम्हाला साथ देतो. लोक आयुष्यात येतात आणि जातात, पण ते योग्य असतात ते कायम राहतात आणि तेच मित्र बनतात. दूर राहणं लोकांना कधीच वेगळं करत नाही, पण त्यातील न बोलणं मात्र त्यांना दूर करू शकतो. आपल्या आयुष्याबद्दल सर्व काही जाणूनही आपल्यावर अपार प्रेम करतो तो खरा व्यक्ती असतो. यश म्हणजे मेहनत, तयारी आणि यशातून मिळणारे शिकवणीचा योग्य परिणाम होय. नकारात्मक परिस्थितीतही तुम्ही सकारात्मक राहिला तर यश हे तुमचेच आहे. बघा, आपण नकारात्मक विचार केल्यामुळे आपण कधी सकारात्मक दृष्टिकोनकडे जाऊ शकत नाही. त्यासाठी आपण नेहमी सकारात्मक राहिलं पाहिजे. तुमच्या संकटातून तुम्हीच उपाय शोधा, इतरांच्या मदतीची अपेक्षा करू नका. यश तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्ही लोकांसाठी किती करता याकडे ते पाहत नाही, तुम्ही त्यांच्यासाठी काय नाही केलं हे ते पाहतात. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानकारक आयुष्य अधिक महत्त्वाचे असते. तुम्हाला जे मनात वाटते तुम्ही ते करा. तुम्हाला जे आकर्षित करते तुम्ही ते करा. तुम्हाला जे करावेसे वाटते ते तुम्ही करा. स्वतःशिवाय कोणीही आपल्याला वाचवू शकत नाही हे तुम्ही लक्षात ठेवा. Trust your self. स्वतःवर आपला आत्मविश्वास पाहिजे, स्वतःवर आपला विश्वास पाहिजे. तीन गोष्टी कधीच लपवता येत नाही, चंद्र, सूर्य आणि सत्य. दुसऱ्यांच्या चुका सहजपणे दिसतात, पण स्वतःच्या चुका पाहताही तितकंच महत्त्वाचं आहे. आपण लोकांकडे पटकनपणे बोट करतो की हे चुकीचं आहे, पण स्वतः आपण कितपत चुकीचं आहे याच्याकडे आपण कधी लक्ष देत नाही. आपल्या विचारावर आपण अवघे जग निर्माण करू शकतो. स्वतःच्या क्षमतेवर कोणतेही कार्य करा, दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. अर्थहीन वाद विवादापेक्षा अर्थपूर्ण शांतता नेहमी श्रेष्ठ आहे. तुमच्या रागामुळे तुम्हाला शिक्षा होणार नाही, तुमच्या रागानेच तुम्हाला शिक्षा होईल. संयम हा खूप कडवट असतो, पण त्याचं फळ खूप गोड असतं. मन सर्व काही आहे. तुम्ही जे विचार कराल ते तुम्ही बनाल. ज्ञान मनुष्याला विश्वाला स्वर्ग बनवू शकतो. जे स्वतः बलवान असूनही दुसऱ्यांचा अपराध सहन करतात त्याचा श्रमशील म्हणतात. तुम्ही लोकांच्या चेहऱ्याकडे पाहण्यापेक्षा त्यांच्या त्यांच्या मनात डोकावून बघा, तेव्हा तुम्हाला आयुष्य किती सुखकर आहे हे तुम्हाला कळेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. jay bhim, जय भारत.
धन्यवाद. अतिशय सुंदर विचार आपल्यासमोर इथं मांडलेले आहेत. त्यानंतर आपण एक बुद्धगीत आपल्या
झूम केला तुम्ही मला? झूम केलं होतं का?
पुढारी कसा चालावा हा देश, प्रश्न पडला मोठा भारी. लिवलं त्यानं संविधान, मिळविला पहिला मान, घटना बहाल केली हो, घटना बहाल केली हो. भीमाबाईच्या पोरानं कशी कमाल केली हो, भीमाबाईच्या पोरानं कशी कमाल केली हो. jay bhim. चिता पेटली महारवाड्याला, महारवाड्याला, वडूजच्या महारवाड्याला. संभाजीच्या देहाचे जिकडे तिकडे पसरले होते, जिकडे तिकडे. गोविंद महाराणी चले आणि टाचले तुकडे तुकडे.
आणि त्यानंतर जेवणाचा पण सुद्धा कार्यक्रम होता आणि एकदम सुंदर असं जेवण होतं, खूप मस्त. इकडे बघू शकता जेवणामध्ये काय काय आहे ते, भजे, जिलेबी, पोळी, भात, भाजी. आणि आम्ही सर्व बसलेलो आहे.
तुला जिलेबी आवडते? पहिले खाल्ली होती, आता नाही.
छान इकडे बाय. त्यानंतर विहाराला सर्व कार्यक्रम झाल्यानंतर आता मी घरी आले आहे. आता संध्याकाळी रॅलीमध्ये जाणार आहोत आम्ही.
आता मी रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि लोक
आता मम्मी आणि आम्ही रेडी होऊन आम्ही जात आहोत विहारामध्ये आणि एकदम भव्य रॅली निघणार आहे ही. एकदम मस्त आणि एकदम प्रसन्न वाटत होतं, खूपच मस्त रॅली निघली होती, तुम्ही बघा.
स्वयं पर तू स्वयं ध्यान कर, हलचल हृदय की स्पंदन। बुद्ध है तो बुद्ध है, बुद्ध ही बुद्ध है, बुद्ध ही बुद्ध है।
आणि इकडे आता मी बोधिवृक्षाला वंदन करत आहे.
तुम्ही इकडे बघू शकता सामनेर भंतेजींचं इकडे आगमन झालेलं आहे आणि थोड्याच वेळ शिवली भंतेजी पण येणार आहेत.
काळ लोटला नवयुवती कुणी तरला गुंपला युद्धाचा मग आवाज उठला गौतमी
एकदम मस्त मजेत.
खडक तापला गरम कुपाटा मार्ग व्यापला काट्या कुपाट्या तुडवीत गेला.
नाही ना, शिवली भंतेजी नाही होत.
नाही आले? मग हेच आले फक्त.
आणि मग त्यानंतर शिवली भंतेजीचं पण आगमन होणार आहे आणि इकडे आता मी त्यांना सर्वांना अल्पहार दिलेला आहे. आणि इकडे बघू शकता शिवली भंतेजी इथं आलेले आहेत. त्यानंतर आता रॅलीला सुरुवात होईल. हे बघू शकता खूप मोठ्या संख्येने लोक इथे जमलेले आहेत. आता रॅली निघणार आहेत आमच्या कॉलनीतून, तुम्ही बघू शकता.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.
इकडे आता आम्ही जात आहोत रॅलीमध्ये आणि सर्व एकदम डिसिप्लिनने एका लाईनमध्ये चालत होतो आणि त्यांच्या मागे आता आम्ही जाणार आहोत चालत.
तेरा मंगल मेरा मंगल सबका मंगल होए रे, सबका मंगल होए रे.
इकडे पोचलो आहोत dr babasaheb ambedkar यांच्या पुतळ्याजवळ. आता आम्ही सर्वजण यांना वंदन करणार आहोत आणि आता इकडे आम्ही सर्व वंदन करणार आहोत आणि आम्ही वरती पण जाणार आहोत. आणि अशा प्रकारे बुद्ध पौर्णिमा आज सेलिब्रेट झाली आणि खूपच मस्त वाटलं. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.